नमस्कार, मी रेखा, रेखाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत झटपट अशी ही आलू टिक्की, खायला तेवढीच टेस्टी, बनवायला अगदी सोपी आणि अगदी सहज 10 मिनिटात तयार होणारी अशी ही आलू टिक्की. मुलांना तर सारखं काही ना काही खायला हवं असतं, तर अशा वेळी तुम्ही झटपट अशी ही टिक्की तयार करू शकता. सो यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, कशा पद्धतीने बनवायचं आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहेत उकडलेले बटाटे. तर साधारण मी इथे 5 ते 6 बटाटे घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे बारीक चिरलेली कोथिंबीर, धणे पावडर, कॉर्नफ्लॉवर, तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ, हिरवी मिरची, त्याचप्रमाणे इथे आपण अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि थोडंसं आलं देखील आपण इथे किसून घेतलेलं आहे. तर सर्वात आधी आपण बटाटे मॅश करून घेणार आहोत. सो इथे बटाटा आपण मॅश करून घेणार आहोत किंवा तुम्ही किसून देखील घेऊ शकता. सो अशा पद्धतीने सर्व बटाटे आपण इथे मॅश करून घेणार आहोत. सो बटाटा आपण इथे मॅश करून घेतलेला आहे. यामध्ये आपण सर्व मसाले एकत्र करणार आहोत. तर सर्वात आधी कोथिंबीर, धणे पावडर, त्याचप्रमाणे चवीनुसार मीठ. मी इथे काळं मीठ घेतलेलं आहे, तुम्ही कुठलंही मीठ घेऊ शकता. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक इथे करू शकता. बारीक किसलेलं आलं, त्याचप्रमाणे लिंबाचा रस. तुमच्याकडे चाट मसाला असेल तर चाट मसाला इथे ॲड करू शकता. मस्त असा लिंबू पिळून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर. तर यातलं अर्ध कॉर्नफ्लॉवर मी ठेवणार आहे. तर हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे छान असं कुरकुरीतपणा येतो. सो हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. सो मिश्रण सगळं एकजीव झालं आहे. तर इथे हलकंसं आपण तेलाचा हात घेऊन पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. आणि छान तुमच्या आवडीनुसार इथे टिक्की करून घ्यायची आहे.
सो मस्त अशा साईजमध्ये मी इथे सर्व टिक्की तयार करून घेणार आहे. सो अशा पद्धतीने आपण इथे टिक्की तयार करून घेतलेली आहे. शालो फ्राय करण्यापूर्वी किंवा तळण्यापूर्वी अशा पद्धतीने कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडंसं घोळवून घ्यायचे. अशा पद्धतीने एक्स्ट्राचं काढून टाकायचे, जेणेकरून टिक्की छान कुरकुरीत तयार होते आणि बराच वेळ मऊ पडत नाही. सो मस्त अशा पद्धतीने आपण सर्व टिक्क्या इथे घोळवून घेतलेल्या आहेत. सो इथे एका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आपण डीप फ्राय न करता शालो फ्राय करणार आहोत. मस्त सर्व टिक्की आपण इथे शालो फ्राय करून घेणार आहोत. टिक्की आपण आता पलटून घेणार आहोत. मस्त दोन्ही साईडनी छान खरपूस अशी टिक्की आपल्याला इथे तळून घ्यायची आहे. सो दोन्ही बाजूनी छान कुरकुरीत अशी ही टिक्की आपली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथे, वा मस्तच. सो सर्व टिक्की आपण इथे काढून घेणार आहोत. सो अशा पद्धतीने आपली कुरकुरीत अशी ही आलू टिक्की तयार झाली आहे. अगदी झटपट अशी तयार होते. सो रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारच्या छान छान रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.